तान्हा पोळा तान्हा पोळा याबद्दल जास्त काही सांगायची गरज नाही. तान्हा पोळा तुम्ही सगळ्यांनी लहानपणापासून पाहत आहे. आपल्या गावाजवळचा किंवा विदर्भातला सगळ्यात सुप्रसिद्ध तान्हा पोळा म्हटलं तर सिंदी रेल्वेचा. लहानपणापासून आपण सिंदी रेल्वेचाच तान्हा पोळाचं नाव ऐकलं किंवा तान्हा पोळा पाहायला गेलो. पण यावर्षी पहिल्यांदाच आमचा आपला बेला, आमचा बेला, या बेल्यामध्ये असं वाटत आहे की खरंच तान्हा पोळा आहे किंवा तान्हा पोळा होऊन राहिला. गेल्या अन अनेक वर्षापासून पाहून राहिलं, जवळपास लहान होतो तेव्हापासून वीस पंचवीस वर्षापासून बेलागावचा तान्हा पोळा पाहून राहिलो. मी जेव्हा लहान होतो त्या टायमामध्ये या गणपतीच्या मंदिराजवळ आपले नंदी घेऊन यायचा, तर तेव्हा खूप झाले तर दहा ते वीस नंदी यायचे न ते फक्त आले की पटकन एक प्रदक्षिणा मारली की चालले जायचे. पण तेव्हापासून प्रत्येक वर्षाला थोडा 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 तो तान्हा पोळा वाढत गेला आणि आज दोन हजार पंचवीसचा तान्हा पोळा इतका असंख्य आणि इतका मोठा तान्हा पोळा दिसला की खूप जवळजवळ मला असं वाटते की हजार नंदीपेक्षा जास्त नंदी आजच्या तान्ह्या पोळ्यामध्ये, बेल्याच्या तान्ह्या पोळ्यामध्ये आले आणि पाच हजारपेक्षा जास्त लोक त्या तान्हा पोळ्याला येऊन पाहून गेले किंवा त्यापेक्षा पण जास्त. पण माझा माझा एक अंदाज आहे की पाच हजार किंवा त्यापेक्षा जास्त. नंदी पण इतके जबरदस्त, त्यामध्ये कोणते लहान नंदी किंवा कोणते मोठे नंदी हे महत्त्वाचे नाही. नंदी नंदी असते, नंदीपेक्षा काही मोठं नसते किंवा काही लहान नसते. एक भावना असते की ज्या भावनाने तो नंदी लहान असते किंवा मोठा असते. डेकोरेशन आणि त्याला लावलेला पैसा, त्यामुळे कोणता नंदी मोठा दिसते, कोणता नंदी लहान दिसते. पण तो लहान किंवा मोठा हे महत्त्वाचं नाही, तो नंदी आणि त्याच्या मागची जे श्रद्धा, त्याच्या मागचं जे भावना हे महत्त्वाचं असते. तर हे गोष्ट महत्त्वाची गोष्ट सांगण्यासारखी आहे की तिथं लहान लहान जवळजवळ दोन वर्षाच्या तीन वर्षाच्या मुलामुलीपासून तर जवळजवळ दहा पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त जे मोठे नंदी घेऊन आले तर त्यापेक्षा जास्त. मग इथं एक प्राईज कॉम्पिटिशन ठेवल्या जाते. तर त्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बेल्याचे ठाणेदार साहेब आणि माजी पंचायत समिती सदस्य पुष्करजी डांगरे आणि सामाजिक कार्यकर्ते असे असंख्य लोक. आणि तिथं मोठमोठे नंदी यायला लागले. अगोदर जे कोणाकोणाच्या घरी होते नंदी तेच राहायचे, पण आता प्रत्येकाला असं वाटते की आपल्या घरी पण एक नंदी आणि तो पण चांगला असायला पाहिजे. त्यामुळं खूप हजारो रुपये त्या नंद्यासाठी खर्च करून त्या नंदीची सजावट, डेकोरेशन केले जाते आणि खूप छान डेकोरेशन त्याचं पाहून मन प्रसन्न झाले. लहान पण नंदी एवढे चांगले, खूप जास्त. फक्त नंदीच नाही तर नंद्यासोबत जो मुलगा आणि जो मुलगी आहे त्यांचं पण डेकोरेशन, त्यांचं पण सजावट आणि त्यांचं पण पेहराव एकदम जबरदस्त की पाहावं आणि पाहतच राहावं असं वाटलं. नंद्याबद्दल काय बोलावं आणि किती बोलावं तेवढं कमीच आहे. नंदी नंदी असते, शंकराचा नंदी आहे तुम्हाला.
प्रत्येक वर्षाला या नंद्याची लोकसंख्या थोडी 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 वाढत आहे. गावातले नंदी आणि गावातल्या जवळजवळ थोडे बाहेरगावचे पण नंदी तिथे यायला लागले. गाव पण आपलं काही इतकं लहानसं गाव नाही राहिलं, पण अगोदर त्या नंद्याबद्दल किंवा त्या पोळ्याबद्दल इतकी मोठी आपुलकी नाही राहत होती. जुन्या काळामध्ये असेल, पाटील लोकांच्या काळात. आता पण एक पाटलाचा नंदी आज पण एक मानाचा नंदी असते. जसं पोळ्याला बैल असते मखराचा, तसा नंदी तान्या पोळ्यामध्ये पण मानाचा मखराचा नंदी असते. तो जेव्हा जाईल त्याच्यानंतरच बाकी नंद्याचा जो काही कार्यक्रम असते तो कार्यक्रम चालू राहते. तुम्ही पाहू शकता एका नंद्याच्या मागं जवळजवळ चार ते पाच लोक घरचे, म्हणजे पूर्णच्या पूर्ण घर तिथं आले की आपला नंदी कसा दिसते, आपण काय केलं पाहिजे काय नाही. प्रत्येकजण याच्या त्याच्या नंदीकडे पाहत आहे आणि नंद्याबद्दल विचार करत आहे की आपण पुढच्या वर्षी काय केलं पाहिजे त्याच्यामध्ये. लहानच नाही तर मोठे मोठे मुलं आपापले नंदी आणायला लागले, त्याच्यासाठी हजारो रुपये डेकोरेशनचे खर्च करून ते नंदी एकदम जबरदस्त असे सजवल्या जाते. सजवणं आणि नंदी तो नंतरचा पार्ट राहिला. पहिला नंबर कोणाचा, दुसरा नंबर कोणाचा, हे काही महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं असते त्या नंद्याबद्दलची त्या मुलाची श्रद्धा, ही खरी महत्त्वाची. त्याची जी भावना असते त्या नंद्याबद्दल ती महत्त्वाची असते. लहान मोठा पैशा पाण्याचा सगळा खेळ आहे. जो जास्त पैसा लावन त्याचा पहिला नंबर, जो कमी पैसा लावन त्याचा शेवटचा नंबर. पण हे महत्त्वाचं नसते. महत्त्वाचं असते प्रत्येक नंद्याला काहीतरी पारितोषिक म्हणून त्या मंडळाकडून कडून किंवा जे नंदी पोळा ऑर्गनाईज करते त्यांच्याकडून ते देतात. त्यासोबत पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस, तिसरं बक्षीस असे चार पाच बक्षीस, त्यानंतरचे पण काही बक्षीस असते. एकदम जबरदस्त गावातले लोक, गावातले सामाजिक कार्यकर्ते आणि काही नेते मंडळी मिळून हा वाला कार्यक्रम साजरा करते. तो लहानपणापासून साजरा करत होते, पण तेव्हापेक्षा आतामध्ये खूप असा बदल झाला. जवळजवळ मला तरी असं वाटते की अर्धा किलोमीटरपर्यंत तरी या लहान नंदाची लाईन लागली एक साईडनं आणि सेम अर्धा किलोमीटरपर्यंत अजून दुसऱ्या साईडची रांग लागलेली असते. नंदी एकदम जबरदस्त डेकोरेशन असते आणि प्रत्येकाला, मी तर म्हणतो प्रत्येकाला पहिला नंबर द्यायला पाहिजे. पारितोषिक म्हणून जे काही द्यायचं ते द्यायला पाहिजे, कारण की इथं कोणाच्या भावना दुखवण्यात काही मजा नाही. पण तरी पण ते असते वरच्या लेवलचे की यांनी एवढं मोठं डेकोरेशन केलं, एवढा मोठा खर्च केला, तर त्यांना पहिला नंबर किंवा दुसरा नंबर किंवा तिसरा नंबर जो काही नंबर द्यायचा ते ठरवलं जाते. तर त्याबद्दल आपण कमिटीबद्दल काही बोलू नाही शकत. पण नंद्याचा जर विचार जर केला तर सिंधी पोळ्याच्या नं सिंधीचा रेल्वे सिंधीच्या नंतरचा जर कोणता जर तान्हा पोळा जर भरत असेल तर मला असं वाटत लागले की बेलामध्ये आजपर्यंत नाही वाटत होते, पण इथून समोर असं वाटायला लागले की तान्हा पोळा आपला बेलामध्ये पण एकदम जबरदस्त भरू शकते. फक फक्त सिंधीच्या ह्याच्यामध्ये ते धुमाल झालं किंवा ते वाजा डेकोरेशन आणि पैशा पाण्याचा खर्च असते, पण बेल्यामध्ये पैशा पाण्याचा खर्च नसते, पण एक भावना आणि त्यामागं जे काही.
परिश्रम असते त्या प्रत्येक नंद्याच्या मागचं, त्या मुलाचे, त्याच्या आई बाबा किंवा जे काही मोठा भाऊ, मोठी बहीण जे काही परिश्रम घेते ते एकदम जबरदस्त असे असते. तर प्रत्येकच नंदी एकदम भारी नंदी होता. नंदी आणि नंद्यासोबतचा तो मुलगा मुलगी त्याचा पण काही विषय नाही. आणि असे हजारो नंदी होते. प्रत्येक नंदी असे जवळून जवळून पाहावं असं वाटत होतं, पण वेळ नाही राहायचा आणि प्रत्येका नंद्याजवळ थांबू नाही शकत होतो. पण तरी पण आपण प्रयत्न केला की प्रत्येक नंदी आपला व्हिडिओमध्ये आला पाहिजे. व्हिडिओमध्ये काही असं काही मोठी गोष्ट नाही, फक्त एक आठवण म्हणून त्या नंद्याची राहील की इतके नंदी आले होते आणि हा मुलगा, हा मुलगी हे नंदी घेऊन आले होते. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे, त्याच्याबद्दल काही चिंता नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही या व्हिडिओला, नंदीचा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि आपला तान्हा पोळा कुठे मोठा होईल आणि कसा मोठा होईल त्याच्यासाठी तुम्ही डायरेक्टली आणि इनडायरेक्टली जे काही होऊ शकणार तुमच्याकडून ते करण्याचा प्रयत्न करा. तसं मंडळ तर करतच असते, पण मंडळाच्या सोबत पण तुम्ही पण काही ना काही केलं पाहिजे अशी आपली पण भावना असते. आणि मी पण माझ्याकडून जे काही होते, हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच ते असते की आपला व्हिडिओ पाहून पुढच्या वर्षी कोणीतरी असं वाटायला पाहिजे की आपला पण नंदी त्या पोळ्यामध्ये गेला पाहिजे. तर तुमचा पण नंदी त्या पोळ्यात आणा, पोळ्यात आणला आणि तुम्ही जे काही सजवू शकता नंदीला त्या सजवण्याचा प्रयत्न करा. असं काही जरूर नाही की तुम्ही हजारो रुपये खर्च केले पाहिजे. तुमच्या लेवलवर तुम्ही जसं काही करू शकता. काही काही नंद्याची सजावट पाहिली एकदम साधी सिंपल शेतकऱ्यावर बघा, ते एक ती जबरदस्त आहे, शेतकऱ्यावर बनवली आहे फक्त घरगुती. तर तुम्ही असं पण तुमच्या लेवलवर जे काही जमते ते प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा आणि एकदम जबरदस्त असा नंद्याला आपला सजवून तिथं आणा. बक्षिसाचा विचार नको करा की पहिलं बक्षीस दुसरं बक्षीस भेट भेटलंच पाहिजे. जे व्हायचं जे भेटायचं ते भेटन, पण तुमची मेहनत खरंच तुमची मेहनतीची कदर करणारे तिथं असंख्य लोक आहे. असंख्य लोकांना पाहून समाधान वाटते की नाही खरंच तुम्ही ते नंदी आणि नंद्याचं डेकोरेशन एकदम जबरदस्त केलं. आणि तान्हा पोळा जो आपला खास महाराष्ट्राचा किंवा देशाचा जो सण असल्याचं काय बैलपोळा, आणि बैलपोळ्याच्या नंतर लहान मुलांसाठी तान्हा पोळा महादेवाचा नंदी म्हणून जो ओळखला जातो, जो प्रसिद्ध आहे, त्या नंद्यासाठी आपण एवढं तर केलंच पाहिजे. तर सांगण्याबद् सांगण्यासाठी खूप काही आहे, फक्त एवढंच अपेक्षा आहे किंवा एवढीच विनंती आहे की एक दिवस असा पण झाला पाहिजे का सिंधीचा नंदी, सिंधीचा पोळा जसा एकदम विदर्भामध्ये फेमस आहे तसा आपला बेल्याचा पोळा सिंधीसारखा फेमस झाला पाहिजे. आणि लोक जसं आपण सिंधीचा पोळा पाहायला जातो तसं बेल्यामध्ये सिंधीचे किंवा विदर्भातले लोक पाहायला पाहिजे की बेल्यातला पोळा खरंच बेल्यामधले असे असंख्य सण आहे की जे लोक बाहेरून पाहायला येतात. तसा एक आपला तान्हा पोळाचा पण सण, तसा बैलपोळा म्हटलं तर आपल्या बेल्यातला बैलपोळ्यासारखा पोळा कुठंच भरत नाही. पण सेम तसंच आता आपला तान्हा पोळा पण व्हाव, तान्हा पोळा पण चांगला भराव आणि चांगलं व्हाव अशी तुमच्या सगळ्यांकडून मी अपेक्षा करतो. आणि तुम्ही जे काही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिला, तुमचं जे प्रेम माझ्याबद्दल आणि माझ्या चॅनलबद्दल आहे ते असंच राहू द्या. या व्हिडिओला खूप जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपलं यूट्यूब चॅनल थोडं मोठं व्हावं यासाठी तुम्ही सपोर्ट करा. धन्यवाद. हर बोला हर हर महादेव.